इंदापूरमध्ये आहे आणि इंदापूरचं ज्याला नाक म्हणलं जातं खडकपुरा मेन पेट्यातली जिथे स्टार्टिंग होते त्या खडकपुरावरून मी आता सध्या आहे हा जो एरिया आहे तो वार्ड क्रमांक सहा इंदापूर नगरपालिकेतला वार्ड क्रमांक सहा म्हणला तर दिग्गजांचा वार्ड आहे सर्व दिग्गज या वार्डमध्ये आहेत त्यामुळं ह्या अनन्य अनन्यसाधारण असं महत्व आहे आज सध्या आपण सहा नंबरमध्ये शुभम पवार असतील किंवा सुरेनशु वकील यांची आई ह्या उभा आहेत आणि त्यांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी आपण पाहता इंदापूरचा कारभारी गणपती बाप्पा याला नारळ फोडून या ठिकाणी प्रचाराची सुरुवात झालेली आहे आपल्या आणि या प्रचाराच्या सुरुवातीला जे भरत शेट आहेत ते त्यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ झाला असं म्हणता येईल आज आपण आहे ना भरत शेटला बोलतं करायचं नाही तर ते दोन उमेदवारांना बोलतं करायचं आहे कारण आणि पाच दहा दिवस आहेत भरपूर बोलायचं आहे आपल्याला उमेदवारांचं काय म्हणणं आहे का त्यांना बरेच शेटच पाहिजेत हे थोडंसं बोलत करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत कुठून सुरुवात करू का तुमच्यापासून चला तुमची आई उभा आहे का बरं बरेच शेटचाच पॅनल का तुम्हाला निवडावं असं वाटला कारण की या ठिकाणी जर पाहिलं शेटकडे पाहिलं तर सगळ्यांचा दृष्टिकोन दुर आहे बघण्याचा तो जो दृष्टिकोन आहे तो एकदम सामान्य आणि एका ठिकाणी सगळं हसून खेळून सर्वांना समजून घेणारी व्यक्ती आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर शेठकडे एक विजन आहे शहरासाठी काहीतरी बाबा स्वच्छता बाबत असेल इंदापूर शहर या ठिकाणी एक नंबरला आहे तसेच या ठिकाणी शहरातील लोकांच्या आडी अडचणी दूर करण्याचं काम या ठिकाणी शेटने आजपर्यंत केलेलं आहे इथून पुढे देखील ते करणार आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या ठिकाणी वरती देखील सत्ता आहे त्यामुळं शहराचा या ठिकाणी काय अपलट झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेटला या ठिकाणी विजय झाल्याशिवाय राहणार नाही विकासाचं विजन म्हणून शेठ बरोबर आहे असं म्हणणं आहे त्यांचं आपल्याबरोबर शुभम पवार आहेत काय सांगाल कशा पद्धतीने आता ही लढाई असणार आहे आणि कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे रिस्पॉन्स हे एकदम म्हणजे उत्कृष्ट असं आहे भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहे भरत भाऊंना म्हणजे असं कुठं म्हणजे असं भरत भाऊच का तर भरत भाऊंनी जो आतापर्यंत जो म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे अडचणीचा काळ असेल कोणाचा कोणाचा सुखादुखाचा असेल कधी म्हणजे कुणाला असं म्हणजे की असं शेप वैयक्तिक असं कधी कोणाला काय प्रत्येकाच्या सुखात अडचणी प्रत्येकान सोबत आहेत कारण भरतभाऊने जो आत्ता म्हणजे जो ब्ल्यू प्रिंट म्हणजे थोडक्यात ब्ल्यू प्रिंट विकासाची भरतभाऊनी तयारी म्हणजे तयारच असल्याचा जमा आहे ते म्हणजे पूर्ण ब्ल्यू प्रिंट म्हणजे शहराचा जो विकास करायचा आहे त्यात म्हणजे युवकांना रोजगार असेल म्हणजे जे तर आपलं म्हणजे युवकांना आत्ता सध्या शहरात युवकांचं रोजगारीचं प्रमाण कमी म्हणजे युवकांना रोजगार असेल रस्त्याचे काम असतात म्हणजे ते चालूच आहेत बऱ्यापैकी जे म्हणजे इंदापूर जे हरित करायचं म्हणजे काम केलेलं आहे ते म्हणजे भरत चे मार्गदर्शनाखाली नेतृत्व खाली मध्ये ने, चालू आहे हो ह्या पुढे ह्या प्रकार म्हणजे भरपूर असं काय कसा रिस्पॉन्स आहे आता तुम्ही चाळीस फुटीला राहताय होती तो एरिया पण सहा नंबर मध्ये सहा नंबर मध्ये येतोय चाळीस फुटीहून म्हणजे आता चाळीस फुटीहूनचा विषय सांगतो म्हणजे प्रत्येक आता मी सा, प्रत्येक ठिकाणी ना मी म्हणजे माझा आता ही माझी तिसरी फिरी प्रभागात आता मी ह्याच्या आधी अंकिता बाबींवर माझे नगराध्यक्ष त्यांच्यावर एक झाली वैयक्तिक एक झाली आता ही तिसरी फिरी प्रत्येक जे हाऊस हाऊस घेतले मी आतापर्यंत म्हणजे प्रत्येकाचे तोंडून एकच नाव येते बरच शेट आपण मी काल पण मी सांगितलं होतं काल दादांच्या पण लोकांचं प्रदीपदाच्या पण लोकांची बाईट घेतली होती त्यावेळेस पण असा युवक होता आणि म्हणून मी त्यावेळेस पण म्हणलं होतं की ही लढाई आहे दोन्ही बाजूची लढाई युवकांनी हाती घेतलेली आहे काय सांगाल दोन्ही बाजूची लढाई युवकांनी हाती घेतली काय एवढी गरज पडली आज युवकांना इंदपूर शहराची स्थिती माहिती इंदपूर शहर गेल्या पाच वर्षात कसं हळूहळू डेव्हलपमेंटला सुरुवात झाली तर आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार घाटाचे नगराध्यक्षचे उमेदवार भरत शेठशः ह्यांच्याकडे एक दूरदृष्टी असणारं विजन आहे आणि त्या विजनच्या त्यांच्या पाठी कृषीमंत्री आमदार दत्तात्रय मामा भरणे ह्यांना विकास निधी खिचून आणण्याची त्यांच्या क्षमता आहे आणि त्या क्षमतेवर आदरणीय आप्पासाहेब जगदळी साहेब असतील अनेक लोकांचा भरत शेठ यांना पाठिंबा आहे पण इंदापूर शहरात युवकांना सम आहे म्हणजे कुणाचा ट्रेंड चालू आहे आणि कोणत्या गोष्टीत कोणता माणूस परकायचा ही क्षमता आहे भरत शेटशा यांनी अनेक पदं अनेक आज व्यापारी वर्ग असतील त्यांची एक चांगली प्रतिमा आहे ती त्या प्रतिमेचे पात्रता आहेत म्हणून लोकांचा उठाव व सामान्य माणसांचा उठाव हा त्यांच्या बाजूने भरपूर प्रमाणात दिसत आहे आणि त्याच दूरदृष्टीने आज जर पाहायचं गेलं निवडणुकीमध्ये तर युवकांना एवढंच सूचित करतो की जी माणूस कॅपेबल आहे की आपलं शहर सुधारण्याच्या डेव्हलपमेंटच्या उद्देशाने जो कोणी उमेदवार असेल व जो आपल्यात उपलब्ध राहणार असेल आपल्या आडी अडचणीला जाऊन येणारं नेतृत्व असेल तर त्या तो चेहरा हा युवकांना नक्कीच आवर्जून माहिती काय वाटतं किती प्रमाणात विजयाची खात्री आहे चला शंभर टक्के मी युवकांना विचारणार आहे शंभर टक्के भरत भाऊ शिवा इंदापूर शहराचा विकास कोण करू शकत नाही त्याच्यामुळं लोकांच्या मनामनातच भरत भाऊ आहेत भरत भाऊन इंदापूरची सगळी जनता निवडूनच देणार आहे शंभर टक्के त्यात काय वाद नाही चला हे होतं वार्ड क्रमांक उमेदवार स्वतः भरत यांच्या हस्ते नारळ फोडून वार्ड क्रमांक सहाचा सांगतोय तर वार्ड क्रमांक सहा म्हणजे सर्व दिग्गजांचा एरिया आहे आणि ज्या ज्या बाजूलाच सहा वार्ड क्रमांक सहा झुकला जातो आजपर्यंत त्या बाजूलाच नगरपालिका खेचली गेलेली आहे बरोबर आहे कशेट चला इथं आपण मी श्रीयेश नलवडे जनता एक्सप्रेस मराठी न्यूज इंदापूर